नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
शेतकऱ्याला त्याचा पैसा मिळाला पाहिजे, कारखानाही चालला पाहिजे, या संदर्भात ते निर्णय घेतले. आज इथेनॉलचे निर्णय हे मोदीजींनी घेतल्यामुळे ऊस कारखानदारी जिवंत राहिली. ऊस कारखानदारी आज त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात तगू शकली आणि आमच्या शेतकऱ्यांनाही आज पैसे मिळाले, कारण मोदीजींनी घेतलेले निर्णय आहेत. आज आपण पाहू शकतो, गेल्या अनेक वर्षात काँग्रेसच्या काळामध्ये आमच्या साखर कारखानदारीवर त्या ठिकाणी इन्कम टॅक्स लागला होता, त्याची मोठी थकबाकी होती. केंद्र सरकार दरवेळी नोटीस इश्यू करायचं की कारखान्यांनी शेतकऱ्यांकडनं इन्कम टॅक्स वसूल केला पाहिजे. त्या काळामध्ये युपीएचं सरकार होतं. वारंवार इथनं पवार साहेब जायचे, नेते जायचे, मनमोहन सिंगांना भेटायचे, अर्थमंत्र्यांना भेटायचे. पण बंधू भगिनींनो, हे सगळं करून देखील शेतकऱ्याच्या डोक्यावर जी तलवार त्या ठिकाणी इन्कम टॅक्सची होती, त्या सरकारने ती रद्द केली नाही. मोदीजी आले, आम्ही मोदीजींकडे गेलो, कारण शेवटी आपले लोक कोर्टात गेले, कोर्टात देखील हारले. आता अवस्था अशी होती, टांगती तलवार होती. प्रत्येक कारखान्याला सांगितलं होतं, एफ आर पी दिली आहे, इन्कम टॅक्स वसूल करा, तुम्ही शेतकऱ्यांकडनं वसूल करा, तुम्ही तो त्या ठिकाणी भरा. अशा प्रकारची अवस्था होती. मोदीजींना आम्ही सांगितलं, कारखानेही बंद होतील आणि शेतकरी अडचणीत येईल. या देशाच्या इतिहासात जे घडलं नाही ते घडलं. दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स मागच्या तारखेपासनं मोदीजींनी रद्द केला आणि ऊस कारखानदारी आणि ऊसाचा शेतकरी याला त्या ठिकाणी इन्कम टॅक्सच्या जाचातनं बाहेर काढण्याचं काम हे माननीय मोदीजींच्या माध्यमातून झालं. आज आपण पाहू शकतो बंधू भगिनींनो, इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या maharashtraला मोदीजींनी पैसा दिला, सिंचनाकरता पैसा दिला. विशेषतः आमचा सांगली जिल्हा असेल, सांगली जिल्ह्याचा या ठिकाणी दुष्काळी भाग असेल, सातारा जिल्ह्याचा दुष्काळी भाग असेल, सोलापूर जिल्ह्याचा दुष्काळी भाग असेल, वर्षानुवर्ष ज्या लोकांनी राज्य केलं या भागाला तहानलेलं ठेवलं. पण मला आनंद वाटतो की या ठिकाणी आपलं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोदीजींनी निधी दिला, पंचवीस हजार कोटी रुपये आपल्याला दिले आणि त्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात या सगळ्या योजना चालू आहे. वाकुर्डे बुद्रुक सारखी योजना जी तीस वर्ष बंद होती, त्या योजनेला आपण पैसा दिला आणि येत्या काळामध्ये ती योजना देखील आपण पूर्ण करणार आहोत आणि त्या माध्यमातून प्रत्येकाच्या शेतीपर्यंत पाणी नेणार आहोत. सदाभाऊंनी सांगितलं गोष्ट खरी आहे. सदाभाऊंच्या नेतृत्वामध्ये मोदी सरकार होतं आणि मोदी सरकारच्या माध्यमातून गावागावापर्यंत नळ पाण्याच्या योजना गेल्या.
आज त्या योजना गेल्यामुळे त्या ठिकाणी पिण्याचं पाणी पोचलं. आज आपल्या या ईश्वरपूर करता इतक्या मोठ्या प्रमाणात मी मुख्यमंत्री असताना आणि आपले शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना निधी आपण या ठिकाणी दिला. खासदार साहेब असतील किंवा आमचे नगराध्यक्ष निशिकांत दादा असतील, यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी आला आणि या शहराचं चित्र देखील बदललं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, ज्यांना तीस तीस वर्ष आपण निवडून देतो, जे वर्षानुवर्ष मंत्री असतात त्यांच्या काळात पैसा का येत नाही दादा? तो पैसा द्यायला आपल्यासारखे फाटके लोक, आमच्या सदाभाऊसारखा फाटका माणूस हा का यावा लागतो? याचं कारण आहे, ज्यांना सत्ता मिरवायची असते, ज्यांना सत्ता राबवायची असते, त्यांना सर्वसामान्याशी घेणं देणं नसतं. जे जनतेचे सेवक म्हणून निवडून येतात त्यांना जनतेच्या प्रती उत्तरदायित्व असतं. त्याच उत्तरदायित्वातनं मला आनंद आहे की या ईश्वरपूर करता अभूतपूर्व अशा प्रकारचा निधी हा आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी दिला आणि हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आज इतक्या मोठ्या प्रमाणात नॅशनल हायवेची कामं मोदी साहेबांनी, गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिली. आत्ताच खासदार साहेबांनी सांगितलं, एका मतदारसंघामध्ये आठ आठ हजार कोटी रुपये कधी कोणी विचार केला होता? अरे एक नॅशनल हायवे पन्नास वर्षात बनायचा, पण आपल्याला आश्चर्य वाटेल, या देशामध्ये सत्तर वर्षात जेवढे नॅशनल हायवे बनले त्यापेक्षा जास्त नॅशनल हायवे मोदीजींच्या, गडकरीजींच्या नेतृत्वात दहा वर्षात बनले. जेवढं रेल्वेचं काम झालं होतं तेवढंच रेल्वेचं इलेक्ट्रिफिकेशनचं डबलिंगचं काम हे दहा वर्षामध्ये झालं.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.